ऐतिहासिक अशा रायगड जिल्ह्याच्या महाडमध्ये सर्वप्रथम मी महाडकरांचं मनापासून आभार व्यक्त करतो की जे प्रेम आणि जे भरभरून आशीर्वाद आज या ठिकाणी आपण मला आणि विकास गोगावलेंना या ठिकाणी दिलेला आहे, मी त्यासाठी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. मी ज्यावेळेस ठाण्यावरनं आलो, मनामध्ये एकच विचार करत होतो. ज्यावेळेस रायगड जिल्ह्यामध्ये माझी गाडी शिरली, त्यावेळेस मनामध्ये एकच विचार आला की एवढं प्रेम देणारे हे रायगड जिल्ह्यातली लोक, महाड मधली लोक, हे पूर्वीच्याही नेत्यांना त्यांनी दिलं होतं, परंतु हे प्रेम त्यांना स्वीकारता आलं नाही. आणि खऱ्या अर्थानं असं प्रेम देणारे हे महाडकर, मी मनापासून पुन्हा एकदा त्यांचा आभार व्यक्त करतो. आज ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत, असे बरोबर एक वर्ष एक दिवसांनी माझे छोटे बंधू, ज्यांनी आत्ताच सांगितलं की 2034 ला आपण विधानसभेत एकत्र जाऊ, मला त्यांना सांगायचंय, 2034 नाही, 2029 लाच आपण जाऊ, कारण 2029 ला विभाजन होतील या विधानसभा मतदारसंघाचे. असे या विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार, नेमकं शेठचा फोन येईल मला, अरे का माझी विकेट पाडलीस की काय? तर असो, साहेब शेठ आहेत म्हणून आपण सगळेजण इथे आहोत. रायगडमध्ये भरत शेठ आहेत आणि ठाण्यामध्ये प्रताप शेठ आहेत आणि म्हणून या दोघाही शेठची एवढी जमते. विकासने सांगितलं की दोघांनी आपल्या राजकीय आयुष्याची सुरुवात एकत्र केली. गोर गरीब परिस्थितीमधनं आज या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये दोघांनी एक वेगळं नेतृत्व लोकांमध्ये एक आपलं निर्माण केलेलं आहे. 2009ला पहिल्यांदा दोघंही एकत्र विधानसभेत गेले, 2014ला दुसऱ्यांदा विधानसभेत गेले, 2019ला तिसऱ्यांदा विधानसभेमध्ये गेले. हे सगळं बरोबर या ठिकाणी विकास शेठ आपण सांगितलेलं आहे. हे दोघं एवढे कट्टर मित्र आहेत ना, एवढे खास मित्र आहेत की भरत शेठ बोलले, मी मंत्री पण जर जेव्हा होईल, प्रताप शेठ आणि भरत शेठ एकत्र मंत्री होतील, म्हणून आतापर्यंत दोघंही मंत्री झालेले नाहीत, म्हणून येणाऱ्या काळामध्ये दोघंही मंत्री होतील, अशा शुभेच्छा सुद्धा आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर देत आहे. आज
शेठ आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। विकास शेठ आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
ज्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी विकास आणि त्यांच्या संपूर्ण टीमने केलेलं आहे, मी खरं त्यांचं कौतुक करतो. मी त्याला आता कानामध्ये एकच गोष्ट सांगितली की या रायगड जिल्ह्यामध्ये, या कोकणामध्ये प्रामुख्यानं आमच्या या कबड्डीला एक वेगळं स्थान निर्माण झालेलं आहे आणि म्हणून या कबड्डीसाठी आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे. ह्याच कबड्डीमधनं काहीतरी मी स्वतः शिकलो आणि मनामध्ये एक विचार आला. आमच्या ठाण्यामध्ये दहीहंडी फार मोठ्या प्रमाणात होत असते आणि गोविंदा फार मोठा असतो, म्हणून प्रो कबड्डीच्या धर्तीवर मी सुद्धा मुंबई महाराष्ट्र म्हणजे ठाण्यामध्ये प्रो गोविंदाची स्पर्धा आयोजन केली. ज्या प्रो गोविंदा स्पर्धेला राज्य शासनाने मान्यता दिली आणि त्या राज्य शासनाने दिलेल्या मान्यतेला आज क्रीडाचा दर्जा सुद्धा त्या खेळाला मिळालेला आहे. आणि माझी मनामध्ये एकच इच्छा आहे की प्रो कबड्डी जे आता आपण टीव्हीवर पाहत असतो, मुंबईला मोठमोठ्या अशा आता प्रो कबड्डीचं आयोजन त्या ठिकाणी केलं जातं. माझी एकच इच्छा आहे, विकास शेठ, जिथे कुठे गरज पडेल, आता पूर्वेश सरनाईक तुमचा हक्काचा माणूस या स्थानावर बसलेला आहे, कार्याध्यक्ष या महाराष्ट्राचा झालेला आहे, आणि तुम्ही फक्त मला सांगा कुठे जाऊन फॉलोअप करायचं आहे. या महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन मध्ये आपल्या या रायगडचा युवा नेता सुद्धा त्याचा समावेश व्हायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. आणि या संपूर्ण आपल्या कोकणामध्ये ह्या कबड्डीच्या स्पर्धा ज्या आज या ठिकाणी होत आहेत ते प्रो कबड्डीच्या धर्तीवर व्हायला हवे असा माझा पूर्णपणे मानस असणार आहे. आणि म्हणून विकास शेठ, तुमच्या नेतृत्वाखाली या कोकणातल्या आणि या रायगड जिल्ह्यातल्या सगळ्या कबड्डी खेळाडूंना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आज या ठिकाणी आपण सगळेजण ज्या पद्धतीनं आपण आमचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे, मी त्यासाठी सुद्धा आपले आभार व्यक्त करतो. विकासनी सांगितलं की पूर्वीच्या काळामध्ये अध्यक्षांचा फक्त मेसेज यायचा, "Happy birthday to you Vikas." मी त्यांना तेच सांगतो, मी आता माझ्या गाडीमध्ये चर्चा एकच सुरू होती, पूर्वीचे अध्यक्ष काय व्हायचं, हेलिकॉप्टरनी आणि चॉपरनी, हेलिकॉप्टरनी आणि प्रायव्हेट विमानाने यायचे, म्हणून त्यांना रस्ते कदाचित माहिती नाही. मी ठरवलं होतं, तुम्ही सांगाल त्या पद्धतीनं मी ठाण्यावरनं निघालो. 2:30 वाजताची वेळ ठरली, 2:30 वाजता निघालो, 7 वाजता तुमच्या इथे पोहोचलो. आता परत इथं ठाण्याला जाणार. मी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी, पक्षाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांसाठी कुठेही तुम्ही मला बोलवा, साधा शाखा जरी असली तरी तुम्ही मला बोलवा, मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणारा हा शिवसैनिक आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि नेता म्हणून मी आपल्यासमोर काम करत नाही, मी कार्यकर्ता म्हणून आपल्यासमोर या ठिकाणी काम करायला उभा आहे. आणि म्हणून आज ज्या पद्धतीचं काम विकास शेठ, भरत शेठच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये होत आहे, मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांची जी इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा काय आहे की भरत शेठने मंत्री व्हावं, विकास शेठने आमदार व्हावं, तर ही इच्छा आमच्या ठाण्यामधल्या सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांची आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि असंच चांगलं काम भरत शेठच्या माध्यमातून. मी आज मतदारसंघ बघितला म्हणून तुमची 3.25 लाख मतदारांची ही मतदारसंघ, ज्यामध्ये माणगाव, महाड, पोलादपूर, बरोबर ना, हे तीन तालुके आणि एवढा मोठा मतदारसंघ, आता आमची विधानसभा पण ठाण्याला जी आहे ती 5 लाख मतदारांची, पण 5 लाख मतदारांची होत असताना डिस्टन्स शेवटी 1 ते 1.5 तासाचा तो डिस्टन्स आम्हाला असतो. तुमचं ज्या पद्धतीनं भरत शेठ काम करते, मी भरत काकांना जेव्हा केव्हा भेटलो त्यांना एकच सांगतो, पण काका जरा झोपायला वगैरे तुम्ही करा, एवढं तुम्ही काम करता, धावपळ सुरू असते त्यांची. नागपूरला बघितलं तिथे धावपळ, रात्री 3 वाजता 4 वाजता. आम्ही आता वर्षा बंगल्यावर असलो, नंदनवाला असलो, भरत शेठ असतातच. ती चार म्हणजे जेवलात का काका? अरे नाही पूर्वेश, आता काय जेव, 3 आणि 4 वाजले, काय जेवायचं? अरे जेवा, झोपा टायमावर, सगळं करा. पण ते ऐकत नाही. म्हणून मी तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती करतो, आज विकास शेठचा वाढदिवस आहे आणि विकास शेठच्या वाढदिवसानिमित्ताने मी सर्व भरत शेठच्या चाहत्यांना आणि भरत शेठच्या कार्यकर्त्यांना मी एक नम्र विनंती करतो की माझ्या वतीनं तुम्ही भरत शेठला विनंती करा की स्वतःची तब्येतीची सुद्धा आपण काळजी घेणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून आज विकास तुमच्या वाढदिवसानिमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देत असताना तुम्ही माझ्या ज्या भावना आहेत, आमच्या सगळ्या तमाम महाडकरांच्या ज्या भावना आहेत त्या आपण भरत शेठ पर्यंत पोहोचवाल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुम्ही मला बोलवा, मी त्या त्यावेळेस तुमच्याकडे इथे येणार आहे. जानेवारीपासून आपण या ठिकाणी कोकण दौरा सुद्धा, युवा संवाद कोकण दौरा सुद्धा आपण करणार आहोत आणि त्यासाठी त्याचं नेतृत्व हे माझे छोटे बंधू विकास गोगावले करतील. माझा एक विश्वास होता, पूर्वी काय झालं, मी कार्याध्यक्ष नव्हतो आणि त्यावेळेस नेमकं युवा सेनेची कमिटी डिक्लेअर झाली होती. मी ठरवलं कार्याध्यक्ष झाल्यानंतर मी माझ्या पद्धतीचं सगळं काम या ठिकाणी करणार आहे आणि माझ्या टीममध्ये खरे काम करणारे कार्यकर्त्यांना मला संधी द्यायची होती. आणि म्हणून मी कार्याध्यक्ष झाल्या झाल्या बरोबर 15 दिवसांनी पूर्ण युवा सेनेची फेरबांधणी केली आणि त्या फेरबांधणी केल्यानंतर या कोकणाची संपूर्ण जबाबदारी या कोकणाच्या भावी नेतृत्वाला म्हणजेच आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नेतृत्वाला मी युवा सेनेचं सचिवपद, तो तसा मनाने तो काय एवढं तो त्याला पदाची वगैरे काय अपेक्षा नसते, त्याला माहितीही नव्हतं मी त्याला पद देतोय. दुसऱ्या दिवशी मी डिक्लेअर करून टाकलं डायरेक्ट आणि त्याला फोन केला, अरे विकास शेठ तुम्हाला, बोलतो शेठ मी बघितलंच नाही अजून. म्हणजे तो तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये एवढा मिसळलेला असतो, त्याला मतदारसंघातल्या लोकांसाठी एवढं काम करायचं असतं. परंतु मला विश्वास आहे की पूर्वी ज्या काही गोष्टी घडल्या नव्हत्या त्या सगळ्या गोष्टी चांगल्या आणि खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये होतील असा विश्वास आज या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या ह्या मित्राला, माझ्या या छोट्या भावाला मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण ऍडव्हान्स मध्ये आज या ठिकाणी माझा वाढदिवस केलेला आहे. 26 तारखेला म्हणजे आज उदय सामंत साहेबांचा वाढदिवस, उद्या तसा आज सामंत साहेबांचा 26 तारीख, उद्या 27 तारखेला विकास शेठचा वाढदिवस, 28 तारखेला माझा वाढदिवस. तुमच्या माहितीसाठी सांगतो, 27 तारखेला सलमान खानचा सुद्धा वाढदिवस असतो. आणि हा काय आपला कमी आहे का सलमान खानपेक्षा?
सलमान खान पण खूप यशस्वी झाला आणि विकास शेठ, घेऊ नकोस, सलमान खान यशस्वी झालाय, तू सुद्धा यशस्वी होशील, अशा तुला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.